Hello, good morning. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे नवीन वर्षातला पहिला गुरुवार, तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुमचा छान मस्त आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर मी इथं करत आहे स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये आज बनवत आहे भे शिमला मिरचीची भाजी. आमच्याकडे त्याला ढोबळी मिरचीसुद्धा म्हणतात. तर ढोबळी मिरची इथं मी चिरून घेते आहे बारीक बारीक आणि त्याच्यासोबत बनवणार आहे चपाती. मिस्टरांना सुट्टीच आहे, पण गौरीला स्कूलला जाण्यासाठी मला तिला डब्याला द्यायची होती भाजी.
तर आमचं हे बाळ कधी कधी खूप खूप लाडात येतं आणि त्याला असं लाड पुरवलं की तो पण आनंद ती घेते, तिला खूप आवडतं असं.
तर ही
आणि ती मला विचारत होती, मी लहान होती तेव्हा स्वयंपाक तू कशी करायची, जेव्हा मी रडत होते, असं सगळं विचारत होते. आणि तिचं अचानक लक्ष पाठीमागं कॅमेऱ्याकडे गेलं. तिला माहीत नव्हतं की व्हिडिओ सुरू आहे. नको गं मम्मी, व्हिडिओमध्ये नको घेऊ, माझी टीचर वगैरे बघल आणि माझ्यावरती हसेल, असं आईने कसं कडेवर तुला उचलून घेतलं होतं, असं त्या मस्ती मजाक झाला सर्व. तिला आवरून ट्युशनला वगैरे पाठवलं. भाजी वगैरे करून घेतली शिमला मिरचीची मी आणि इथं चपात्या करून घेतल्या, कारण बाकीची देवपूजाची बाहेरची रांगोळी वगैरे सर्व कामं बाकी होती. तर स्वयंपाक वगैरे झाला छान असं मी घर पुसून घेतलं. गुरुवारचं घर पुसत नाही असं म्हणतात, पण मला पूजा वगैरे करायची होती आणि आमचं घर काय असं लई मोठं नाही आहे, देवपूजा करतो तेवढंच तिथली हॉल तेवढाच पुसून घेतला मी आणि बाहेरचं रांगोळी काढतो तिथलं पुसून घेतलं. उंबऱ्यावरचं मंगळवारचं लेपन तर होतं ते मी आज पुसून काढलं आणि दुसरं नवीन लेपन केलं आहे मी गुरुवारचं आणि छान अशी रांगोळी काढली. आजची रांगोळी खूप खूप सुंदर आली होती, खूप छान. पूजा वगैरे करून घेतली आणि घरातलं वातावरण छान प्रसन्न झालं होतं. आणि देवपूजा करायला घेतली घरातली मी. आणि देवपूजा क म्हणजे भांडी, देवपूजाची भांडी घासायला घेतली इथं प्लेट, श्रीयंत्राची प्लेट म्हणा, स्वामी महाराजांचं पाणी पिण्याचं भांडं, आरतीची ताट, देवपूजेची ताट आणि मंगल कलशसुद्धा मी आज छान असा घासून काढला होता. म्हणजे दररोजच घासतो पण. आणि हे बघा, नारळाला छान असा कोंबसुद्धा आलेला आहे आणि नारळाला कोंब आला आहे पण त्यांना ना मुळंच नाही येत आली. हे बघा, मुळं एक पण दिसत नाही आहे कुठं आणि कोंब आला आहे आता. मग आधी गेल्या वेळेस नारळ जेव्हा उगवला होता ना तेव्हा आधी मुळं आली होती, नंतर कोंब आला होता. आता पहिलं कोंब आलाय आणि मुळं आता बहुतेक नंतर येतील. असो सर्व भांडी मी पूजेची छान अशी घासून स्वच्छ कपड्यानं छान पुसून घेते इथं, जेणेकरून तर सर्व भांडी मी छान अशी पुसून घेतले स्वच्छ. आणि जेवढी भांडी स्वच्छ चकाकी असतील ना तेवढं पूजेमध्ये आपल्याला आणखीन छान वाटतं. आणि दोन ताटं आहेत माझ्याकडं, एक आरतीसाठी वापरते मी आणि एक देव धुण्यासाठी. आणि ही जी प्लेट आहे ती श्रीयंत्र ठेवण्यासाठी आहे, जे की मी ह्याच्यामध्ये श्रीयंत्र ठेवते. जे की आपण कुंकुमार्चन वगैरे करतो तर कुंकू ह्या डिशमध्ये व्यवस्थित राहतं, नाही तर ते खाली सांडतं. आणि त्याच्या खाली असं मी एक असं नाही छोटं माझ्याकडं हे बघा हे असं, आणि ते आसनावर मी ती डिश ठेवते आणि त्या डिशमध्ये श्रीयंत्र ठेवते. तर खूप छान वाटतं तसं ते. आणि ही डिश जी आहे छोटीशी, त्याच्यामध्ये मी आपला जो मंगल कलश असतो ना तर तो असाच नसता ठेवायचा खाली, त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ आणि कलश आपला ठेवायचा असतो. ती त्याची ही छोटीशी प्लेट आहे जे की माझ्या देवाऱ्यात व्यवस्थित बसते. आणि ही महाराजांना नैवेद्य दाखवण्यासाठी जे आपण खडीसाखर रोज ठेवतो तर त्याच्यासाठी ही छान अशी वाटी आहे. आणि त्यांना पाणी पिण्यासाठी हे छोटंसं असं भांडं आहे, ते तांब्याचंच आहे माझ्याकडचं ते आहे ते ते पण छान असं स्वच्छ घासून सर्व मी स्वच्छ करून घेतलं आहे. आता मंगल कलश तेवढा भरून घ्यायचा आहे. मंगल कलश स्वच्छ घासून पण घेतला आहे. आणि आपल्याला ह्या मंगल कलशामध्ये ना स्वच्छच पाणी भरायचं आहे, जे की आपण देवाला वापरतो ते, जे की आपण पितो ते नाही वापरायचं. जे देवासाठी वेगळं आपण पाणी भरतो ना ते पाणी भरायचं. आणि तर मंगल कलशातला जो नारळ आहे ना त्याला छान असा कोंब आलेला आहे, पण मुळंच आलेले नाही आहेत, म्हणून मी काय एवढ्यात अजून बदलणार नाही. तो नारळ तोच नारळ आहे तसा मंगल कलशात ठेवणार आहे मी. आणि बघूया नंतर कधी बदलते ते मी तुमच्यासोबत शेअर करीनच. तर छान असा कलश मी भरून घेतला आहे, त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळद, कुंकू, अक्षदा, फूल व्हायचं छान असं. आणि तांब्यावरती स्वास्तिक काढायचं आहे आपल्याला ते की. आणि मग नागवेलीची पानं ठेवायची, पण माझ्याकडे आज ना नागवेलीची पानच नव्हती म्हणून मी असंच ठेवलं आहे. तर छान असं मी इथं स्वास्तिक काढून घेते. स्वास्तिक काढल्यानंतर साईडला दोन रेषासुद्धा ओढायच्या, तसंच नाही ठेवायचं. आणि छान असं हळदी कुंकू लावून आपला मंगल कलश अगदी छान असा रेडी झालेला आहे. नागवेलीची पानं किंवा आंब्याची पानं असती तर ना आणखीन छान दिसलं असतं, पण काल मला नागवेलीची पानं आणायची विसरून गेले आणि गजरासुद्धा विसरून गेले आणायचं. तर जसं आहे तसं मी केलं, असं काही नाही की ते असावंच असं नाही. जेव्हा असेल तेव्हा ठेवतेच, जेव्हा नसेल तेव्हा असंच ठेवते, असं काही नाही. आणि जी काय आपण मंगल कलशाच्या खालची जी डिश आहे त्याच्यामध्ये मी तांदूळ घेतले. तांदळावर सुद्धा छान असं हळद कुंकू वाहून घेतलं. असंच नाही पांढ पांढरे तांदूळ तसेच नाही ठेवायचे. कोण कोण लाल पिवळे करतात, पण मी तसेच घेतलेत जे पांढरे असतात ते, आणि फक्त त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घेतले आणि आपला मंगल कलश त्याच्यामध्ये ठेवून घेतला आणि तोच मंगल कलश तसा उचलला मी आणि छान असं मंदिरात नेऊन छान स्थापना केली आणि हळद कुंकू वाहून घ्यायचे. आता तोपर्यंत तिकडे स्वामी महाराजांना छान असं पाणी खडीसाखरेचा प्रसाद ठेवला. आज काय मला शिरा करायला जमलं नाही, बघू संध्याकाळी मी जेवणामध्ये खीर बनवतेच संध्याकाळी जर गुरुवारी मी, पण सकाळी मी शिरा बनवत असते, पण आज मला नाही जमलं शिरा बनवायला. तर मंगल कलशाची छान पूजा करून घेतली, श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून घेतली आणि महाराजांचा जो माझ्याकडं फो मोठा फोटो आहे तो पण मी छान असा पुसून अष्टगंध लावून पूजा करून घेतली होती. फक्त हार तेवढा बदलायचा राहिला होता, तो पण मी आता छान असा हार घालून घेते महाराजांना. आणि आजची देवपूजा खरंच खूप खूप सुंदर झाली होती.
समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
समर्थ जय जय स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय.